आणि हरी वडेराला म्हणाले, हरी तुला अगोदरच सांगितलं होतं ना आतमध्ये झोप म्हणून. म्हणला, मामा तुम्हाला एक मला विचारायचं होतं, ती गुलाबी साडीची, पायामध्ये चाळ असणारी, हात लांब असणारी, केस गळ्यात मोकळे सोडलेली, दात मोठे असलेली ती बाई कोण होती? मामा म्हणाले, हरी अरे ती हाडळ होती. अरे हा देव जर तुमचा आहे ना, तसा भूता खेतांचा देव सुद्धा म्हणजे बाळूमामा आहे. म्हणून साठी त्या मामाची भक्ती करा, त्या मामाचं वेड जीवाला लावून घ्या. जगाचा मालक आदमापूरचा राजा ब्रह्मांड नायक माझा मामा तुम्हाला कशाचीच कमी पडून देणार. फक्त वेड मामाचं जीवाला लागलं पाहिजे बरं का. मामाना देवानारा वेड जीवाला किती लावलं यार, मामाना देवानार वेड जीवाला किती लावलं यार,
मामाने देवाने वेड जीवाला किती लावलं यार, मामाने देवाने वेड जीवाला किती लावलं यार.
सपनामध्ये तुमचं रूप मी देखील, तवापासून मी जायत भोकीला,
तेव्हापासून मी जायत भोकीला, तेव्हापासून मी जायत भोकीला.
कुलदैवत मला गावलं यार, वेड जीवाला किती लावलं यार, मामाना देवानार वेड जीवाला किती लावलं यार,
वेड जीवाला किती लावलं यार, मामाने देवाने वेड जीवाला किती लावलं यार.
बघा, तुम्ही म्हणाल महाराज तुम्ही कीर्तनामध्ये गीत कशी गाऊ शकता, पण माझ्या मामाला आवड आहे बरं का गीताची. आपली सांप्रदायिक कीर्तन एका बाजूला आणि मामाची कीर्तन एका बाजूला आहे. माझ्या मामांना आवडायचं काय धनगरी ओव्या, माझ्या मामाला आवडायचं काय सुंबरान, माझ्या मामाला आवडायचं काय गजीडोल. आज पहिला दिवस आहे बरं का, पण काही दिवसात इथं खूप माणसं, खूप भक्त तुम्हाला आलेले पाहायला मिळतील. पण ओवीमध्ये काय सांगतात, हा संसाराचा गाडा किती मला वडता वडना, हा संसाराचा गाडा किती मला वडता वडना, दोन पावला बाळू मामा तिथं मला जायचं कळना, दोन पावला मामा तिथं मला जायचं कळना.
दोन पावला बाळू मामा, तिथं मला जायचं कळना. दोन पावला बाळू मामा, तिथं मला जायचं कळना.
हा संसाराचा गाडा किती मला वडता वडना, संसाराचा गाडा किती मला वडता वडना. दोन पावला बाळू मामा तिथं मला जायचं कळना. दोन पावला बाळू मामा तिथं मला जायचं कळना.
दोन पावला बाळू मामा, तिथं मला जायचं कळना. दोन पावला बाळू मामा, तिथं मला जायचं कळना.
हा महिला मंडळ मग यायचं ना, रोज यायचं. रोज मामा इथपर्यंत आहेत ना, रोज यायचं. आणि येताना मोकळ्या हाताने यायचं नाही बरं का. तुम्ही जर माहेरला चालला तर सासू काय म्हणते, अगं मोकळी जाऊ नको, दोन पदरात चपात्या तरी बांधून ने, दोन भाकरी तरी ने. माहेराहून सासरला चालला तर आई म्हणते, मोकळी जाऊ नको, पदरामध्ये दोन भाकरी का होईना घेऊन जा. मामा हा तुमचा आई सुद्धा आणि बाप सुद्धा आहे, तुमचं माहेरच आहे. मग या माहेरला येताना कधी